दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्या परिपत्रकामुळे स्थगिती आली आणि हे अन्यायकारक परिपत्रक रद्द करून शिक्षक स्थगिती आली आणि हे अन्यायकारक परिपत्रक रद्द करून शिक्षकेतर कर्मचाऱ्याची पदभरती प्रक्रिया तात्काळ सुरू करावी या मागणीसाठी बृहन्मुंबई माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेतर्फे दिनांक सतरा जून रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय बांद्रा या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिक्षण संचालक परिपत्रकाची होळी करून शासनाबद्दल असंतोष व्यक्त करण्यात आला. यावेळी अध्यक्ष देविदास पंडागळे, सह कार्यवाहक सुनील खाडे आणि उपाध्यक्ष पवार यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन करण्यात आले.
या सरकारचं करायचं काय? करायचं काय? अरे आवाज दो. अरे आवाज.
पत्रकाची इथे होळी करून शासनाचा निषेध करीत आहोत. सांभाळा.
अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द झालंच पाहिजे.
आपली तात्कालिक जी मागणी होती, म्हणजे ज्याच्यामुळे आंदोलन लगेच घ्यावं लागलं अशी जी, आणि माननीय जिल्हाधिकारी बागल साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपली आपलं बोलणं ऐकून घेतलं पूर्णपणे. काय आपलं म्हणणं होतं ते त्यांनी पूर्ण समजून घेतलं. आपलं निवेदन त्यांनी सविस्तर वाचलं सुद्धा आणि कुठेतरी त्यांची पण सहमती झाली की शिक्षकेतरांची भरतीच झाली नाही तर शाळा ते निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि तात्काळ आजच्या आज मुख्यमंत्र्यापर्यंत ते जाणार असे त्यांनी ग्वाही दिली. आणि महत्वाचं असं की आजच्या आंदोलनामध्ये आपल्याला जे पोलीस प्रशासन आहे, खेरवाडी पोलीस स्टेशनचं, त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. कारण आपण अगोदर जमलो तिकडे, खरं तर त्यांच्या नियमानुसार तिकडे नाही जमायचं असते, इकडेच आंदोलन होतं आणि इथूनच आपण शिष्टमंडळ, परंतु अगोदर आपण तिथे जमलो, तिथे आपली चर्चा पण झाली, तिथे आपली घोषणाबाजी पण झाली, बऱ्याच गोष्टी.
या शासनाचं करायचं काय? हे शासन आहे, गेंड्याची कातडी घेऊन चालणारे शासन आहे. हे शासन हळूहळू आपल्याला संपवायला बघतंय. जर शिपाई पद गेलं, शिपाई शाळेतला शिपाई जर नसेल तर काय अवस्था होते, एचएमची काय अवस्था होते, आपल्या विद्यार्थ्यांची काय अवस्था होते, हे सगळे गोष्टी आपल्याला माहिती आहे. तर येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आपण एकत्र झालं पाहिजे आणि शिक्षक शिपाई पद पदाची नेमणूक झाली पाहिजे. या सर्वांचे आपण सर्वांचे मी आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पंधरा वर्षांहून प्रकरण अनुकंपाची प्रतिष्ठित पडू नयेत, आम्ही प्रयत्न करतोय, पण संच मान्यता किंवा याचा काही संबंधच नाही तिथे. तुम्ही ते भरा, ते देखील शासन भरायला तयार नाही. म्हणजे किती गेंड्याच्या कातडीचं सरकारला लक्षात घेतलं पाहिजे. अरे या सरकारचं करायचं काय? करायचं काय? अरे आवाज दो.
आवाज दो. अरे लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. आता आपण या अन्यायकारक परिपत्रकाची इथे होळी करून शासनाचा निषेध करीत आहोत. सांभाळा. इथे जाळलं जाणार आहे, इथे होळी केली जाणार आहे आणि त्यानंतर इथे मागे इथे ठेवायचं. हा, असं पकडायचं आणि जाळून ठेवायचं बघा, आणि लांब लांब राहा सगळे.
अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द करा. अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द करा.
आम्ही ते हे दिलेलं आहे.
अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द करा. अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द करा. अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द झालंच पाहिजे. अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द झालंच पाहिजे. शिक्षकेतर पदभरतीवरती निर्बंधी उठवलीच पाहिजे. शिक्षकेतर पदभरतीवरती निर्बंधी उठवलीच पाहिजे. अठ्ठावीस मे चा जी आरचा निषेध असो. अरे या जी आर ला लाथा मारा. शिक्षकेतर कर्मचारी एकजुटीचा, शिक्षकेतर कर्मचारी एकजुटीचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अठ्ठावीस मे च्या जी आरचा जाहीर निषेध. अठ्ठावीस मे च्या जी आर परिपत्रक निषेध झालाच पाहिजे. अठ्ठावीस मे परिपत्रक रद्द झालाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. एकजुटीचा, संघटनेचा.
कॅमेरामन सिद्धार्थ गायकवाडसह Sukhdev Gaikwad, M V W news, जिल्हा कार्यालय बांद्रा.